बघा, श्रेष्ठ महाराष्ट्राची मंगळागौर दोन हजार पंचवीस सीझन दोनमध्ये आशिष पाटील आपल्यासोबत आहेत. सीझन वनमध्ये सुद्धा तू होतास आणि आता सीझन टूमध्ये पण आहे. काय आज फिलिंग आहे तुझ्या? काय तू आणि बघ, तू इथे जज म्हणून तर येतोस दरवर्षी, एक पार्टिसिपंट म्हणून जर तू आज स्टेजवरती असतास तर तुझी पहिली प्रतिक्रिया काय असते?
श्रेष्ठ महाराष्ट्राची श्रेष्ठ मंगळागौर दोन हजार पंचवीसला पुन्हा या सेकंड सीझनला मला ॲक्च्युली आधी बरं वाटतंय, ते मला सांगू द्या आधी, कारण की अ, मला फोन आला आणि मी हो म्हणालो ऑफकोर्स, कारण की ते असतो ना एक हा सीझन असतो जेव्हा अ, एक स्पर्धक म्हणून, एक जज म्हणून ती जी मजा होते ना ती खूप मस्त असते. आणि जो तू प्रश्न विचारला की जेव्हा मी एक स्पर्धक असतो आणि मी त्या रंगमंचावरती वावरत असतो तेव्हा मला वाटतं माझा एकच पॉईंट ऑफ व्ह्यू असतो की मी मनापासून जर आनंद घेतला माझ्या नृत्याचा तरच प्रेक्षक आणि जजेस त्याचा आनंद घेऊ शकतील. आणि स्टेप्स उन्नीस बीस होत असतात, पण जर तुम्ही त्या तुमच्या परफॉर्मन्सचा इम्पॅक्ट सोडला ना तर मला वाटतं तुम्ही जिंकू शकतात किंवा तुम्ही लोकांची मनं जिंकू शकतात. तर मला वाटतं की आता ते तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला ती ट्रॉफी प्यारी आहे की लोकांची मनं जिंकणं पण प्यारी आहे किंवा दोन्ही प्यारं आहे. सो ॲज अ कंटेस्टंट मी नेहमी हे असतं की मला ते असतं की प्राईज तो जीतना ही आहे, पण प्रेक्षकांची मनं जिंकणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. कारण की बघ, नाचतात सगळेच, पण कोणता तरी एक ग्रुप असा you know ह्या कार्यक्रमात पण असा एक ग्रुप असतो जो पहिला बक्षीस घेऊन जातो. सो मला वाटतं जे कोणी स्पर्धक आहेत त्यांनी लक्षात ठेवा की त्यांनी दिलखुलासपणे नाचा आणि इथून उन्नीस बीस होत असतं, पण जर तो इम्पॅक्टफुल असेल तर you never नो, लक्षात ठेवता.
तर लोक लक्षात ठेवतात. मला एक सांग की अ, गेल्या वर्षी तू इथे होतास तेव्हा चंद्रा, आता आणखीन एक हिट गाणं दिलं सई ताम्हणकरसोबत, बॅक टू बॅक दोन गाणे आणि आज श्रेष्ठ महाराष्ट्राच्या या ह्या मंचवरती एक अ, एक कलाकार म्हणून अ, मंगळागौर या कार्यक्रमाकडे बघण्याचा दृष्टिकोन काय तुझा?
या लहानपणापासूनच मंगळागौर अ, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आहे, अख्ख्या जगाला माहिती आहे की मला स्त्री बाह्य नृत्य खूप आवडतात स्पेसिफिकली, त्याच्यामुळे ते मला लावणी जास्त आवडते. आणि मंगळागौर विशेषतः आवडतो कारण की माझे आजीच्या घरी you know मामाच्या घरी खूप अ, हा साजरा केला जातो जेव्हा मामी आली पहिल्यांदा, आणि तेव्हा हे अ, तेव्हा ते डिस्कवरी झाली की ना मंगळागौरी ॲक्च्युली फक्त असं नाही आहे की बायका जमतात आणि नाचतात. मला वाटतं it is a kind of exercise also, कारण की ह्या त्या गृहिणी असतात ज्या ज्यांना रेग्युलर बेसिसवरती एक्सरसाइज नाही होत. आणि मंगळागौर ॲक्च्युली ना खेळाचेच प्रकार आहेत सगळे, फक्त ते मिश्किलपणे आणि एक नॉटीनेसमध्ये खेळले जातात. आणि ऑफकोर्स श्रावण महिना येतो आणि मला वाटतं बायका सगळ्या खूप छान तयार होतात आणि मला वाटतं खूप बायका आजकाल कॉम्पिटिशन म्हणून खूप करतात, पण त्यांना हे कुठेतरी मिस होत चाललं आहे. ते एक एसेन्स असतो ना की मंगळागौरी ॲक्च्युली का गेली गेली केली जाते अ, हे त्यांना कळलं पाहिजे. आणि मला वाटतं ते लहानपणापासूनच मला माहीत होतं की हे का केलं जातं. सो मला वाटतं त्याच्यामुळे मला ते खूप रिस्पेक्ट आहे त्या बायकांचा, because आपण म्हणतो की जी स्त्री घर चालवते ती काही काम करत नाही, पण हालाकी अ हाऊस होल्ड वुमेन म्हणजे जी घर सांभाळते ती ॲक्च्युली खरं काम करते मला वाटतं.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली
आणि त्या बायका जेव्हा असं काही कार्यक्रम करतात किंवा मंगळागौरी करतात तेव्हा त्यांच्यासाठी तो विरंगुळा असतो to bring their activities, to bring their happiness out. आणि मला वाटतं that is what Mangalagauri is. आणि मी तसंच बघतो.
माझा पुढचा जो प्रश्न होता त्यातलं उत्तर मिळालं म्हणून प्रश्न विचारत नाही, कार्यक्रमाला सुरुवात होते.
<laughs> अच्छा,
खूप खूप thanks तुम्ही आणि एन्जॉय करा.
thank you, Thank you, thank you so much.
Thank you, thanks.
Yes yes thank you.